Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कागलजवळ अपघातात हणबरवाडीची गरोदर महिला ठार तर पती व लहान मुलगा जखमी. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर असणाऱ्या कागल आरटीओ ऑफिस जवळ दुचाकीला कारची धडक बसल्याने गरोदर महिला जागीच ठार तर पती व 2 वर्षाचा लहान बाळ गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवार तारीख 30 रोजी दुपारी 3च्या सुमारास घडली. सुशीला रवींद्र खोत, वय वर्ष 26, राहणार कोगनोळी हणबरवाडी असे मयत महिलेचे नाव आहे. तर जखमी रवींद्र बाळासो खोत, वय वर्ष 30, मुलगा विराज, वय वर्ष 2 हे गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत माहिती अशी की हणबरवाडी कोगनोळी येथील रवींद्र खोत व पत्नी सुशीला खोत आपल्या लहान बाळासोबत कागल येथील खाजगी रुग्णालयात तपासण्यासाठी गेले होते. परत येत असताना कागल येथील आरटीओ ऑफिस जवळ कंटेनर जात होता. त्यांच्या बाजूने जात असताना पाठीमागून आलेल्या कारने मोटरसायकलला जोराची धडक दिली. यामध्ये पत्नी सुशीला उडून कंटेनर खाली सापडल्याने त्या जागीच ठार झाल्या. सुशीला खोत 9 महिन्याच्या गरोदर होत्या. अपघातात पती रवींद्र व लहान बाळ हे गंभीर जखमी झाले आहेत. जखमी रवींद्र व बाळाला कोल्हापूर येथील सिटी प्राईड रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सुशीला यांचा मृतदेह कागल येथील सरकारी रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. घटनास्थळी कागल पोलिसांनी भेट देऊन पाहणी केली. कागल येथील राष्ट्रीय महामार्गावर आरटीओ कार्यालयाची कागदपत्रे तपासणीसाठी वाहने थांबत असतात. यामध्ये अगोदर अनेक अपघात झाले आहेत. संबंधित आरटीओ ऑफिसमध्ये कागदपत्रे तपासण्यासाठी महामार्गावर लावण्यात येणारी वाहने बंद करण्याची मागणी घटनास्थळी होत होती. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.